त्यांनी काय विकास केला आम्हाला माहिती आहे ते. आता माझं वय आता 40वर आहे आता. तर जेव्हापासून मी आहे तर तेव्हापासून मी बघितलं आहे की मोहिते पाटील घराण्यानी, अख्ख्या घराण्यानी आपल्याला साथ दिली आणि सगळ्यांना साथ दिली, असं नाही कोणाला साथ दिली नाही असं म्हणून.
नाही, अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजप हे पूर्ण राज्यामध्येच अडचणीत आणूनच आपल्या पक्षात घेण्याचा सगळीकडेच कार्यक्रम त्यांचा चालूच असतो आहे महाराष्ट्रामध्ये पूर्ण. तसंच दबाव तंत्र त्यांनी यांच्या विरोधात पण वापरलेलं आहे.
नाही, आपल्या मोहिते पाटील आपली कसं आहे, आपला 100% साथ फक्त मोहिते पाटील यांना, भले कुठलाही सीट असू दे मग ते.
बरं, मला एक सांगा, किती वर्ष झाली तुम्ही इथं व्यापार करता?
आता हे 50-60 वर्ष झाली. पण
ह्या 50-60 वर्षात तुमच्यावर काय दहशत, गुंडागर्दी, काय दबाव, काय भीतीपोटी वागतं, काय असं तुम्ही बोलताय असं वाटतंय?
नाही नाही ना, तसं कधी झालं नाही आणि कधी होणार पण नाही तसं. आणि कसं आहे आता हे विरोधक पक्ष काय पण म्हणतील ते, आपल्याला त्यांना काय घेणं देणं नाही. कसं आहे आता मोहिते पाटील आहे म्हणून आपण इथं आहे, असं कधी भीतीचं वातावरण किंवा असं काय त्यांनी दहशत निर्माण केली तसं कधी होत नाही आणि होणारही नाही याच्या पुढं.
पण मग 70 वर्षात मोहिते पाटलांनी काहीच विकास केला नाही आणि ते आम्ही करून दाखवू असं ते म्हणतायत विरोधक. काय तुमचं मत काय आहे याच्यावर?
नाही, एवढ्या वर्षात जे काय केलं आम्ही ते स्वतः बघितलं आहे. कारण मोठे दादा असू दे, बाळदादा असू दे, माननीय धैर्यशील मोहिते पाटील असू दे, त्यांनी काय विकास केला आम्हाला माहिती आहे ते. आता माझं वय आता 40वर आहे आता. तर जेव्हापासून मी आहे तर तेव्हापासून मी बघितलं आहे की मोहिते पाटील घराण्यानी, अख्ख्या घराण्यानी आपल्याला साथ दिली आणि सगळ्यांना साथ दिली, असं नाही कोणाला साथ दिली नाही असं म्हणून. तर साथ भरपूर दिली त्यांनी. जे जे काय केलं आता फक्त एवढंच की आता चांगली मोठी MIDC व्हावी, लोकांना जी काय आहे ते हे मिळावं, त्यांना रोजगार मिळावा, त्यासाठी प्रयत्न अजून करावे त्यांनी.
आता आपण आहोत डॉक्टर विश्वास सावंत यांच्यासोबत. अकलूज नगर परिषदेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. डॉक्टर साहेब, मला एक सांगा की आता निवडणुकीची जी रणधुमाळी सुरू आहे त्याच्यामध्ये मोहिते पाटील गट आपल्या विकासाच्या जोरावर बाजी मारेल की विरोधक परिवर्तनाची नांदी घडवतील?
मोहिते पाटील विकासाच्या जोरावर मोहिते पाटलांच्या सीट सर्व येतील असं वाटतं.
पण मग असं आता काय विकास कामं मागची त्यांची त्याची पुण्याई त्यांना लाभेल असं तुम्हाला वाटतं?
पूर्वीपासूनच त्यांच्या पिढ्यांनी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांपासून ते रणजितदादा असतील, धैर्यशीलभाई असतील, शिवबाबा असतील, सयाजीराजे असतील, ह्या सगळ्यांनी अकलूजमध्ये चांगलं काम केलेलं आहे.
आणि एक प्रश्न असा येतो की मग विरोधक आत्ता सध्या म्हणतायत की 70 वर्ष माळशिरस तालुका म्हणा किंवा अकलूजचा विकासच झालेला नाही, तो आम्ही करून दाखवू, हे जर त्यांना संधी मिळाली तर, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यांना राज्यात भाजपचं सरकार असल्यामुळं त्या जोरावर ते बोलत असतील असं माझं मत आहे. बाकी त्यांच्याकडं विकासाचं असं कुठलं मॉडेल अकलूज संदर्भात तर दिसत नाही आहे. कोणी विकासावर बोलताना काय चर्चा करताना दिसत नाहीत.
आणखीन एक आरोप झालेला आहे की अकलूज हे भययुक्त वातावरणात आहे, म्हणजे दहशतीखाली आहे, असाही आरोप होतोय, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, तसं काय अकलूजमध्ये दहशतीचं वातावरण तर काही जाणवत नाही बिलकुल.
म्हणजे इथला व्यापारी पण एक दहशतीच्या खाली, दबावाखाली वावरतोय असा पण आरोप झालेला होता.
नाही, तसं काही कोणी व्यापारी बोललेलं तर कधी ऐकवण्यात नाही आणि तसं काही कुठे ऐकायला पण मिळालं नाही की बाबा दहशतीचं वातावरण आहे.
आणि एक मग आत्ता ज्या कारवाईचे फारसेस वगैरे सुरू आहेत, म्हणजे सुमित्रा पतसंस्था असतील किंवा काय, याच्या गोष्टीतून मोहिते पाटलांना अडचणीत आणण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजप हे पूर्ण राज्यामध्येच अडचणीत आणूनच आपल्या पक्षात घेण्याचा सगळीकडेच कार्यक्रम त्यांचा चालूच असतो आहे महाराष्ट्रामध्ये पूर्ण. तसंच दबाव तंत्र त्यांनी यांच्या विरोधात पण वापरलेलं आहे.
पण या दबावतंत्राला बळी पडून मोहिते पाटील कुटुंब पुन्हा एकदा भाजपवासी होईल असं तुम्हाला वाटतंय का?
मला नाही वाटत की भाजपवासी होतील. रणजितदादा तर आहेतच भाजपमध्ये, तर थोडाफार त्याचं सॉफ्ट कॉर्नर त्यांना मिळेल.
ठीक आहे, तर हे होते डॉक्टर विश्वास सावंत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. नमस्ते मावशी, काय वातावरण आहे धंद्या पाण्याचं, कसं आहे हो?
धन्यवाद.
हाय, बरं आहे. जशी मंदी गावात सगळ्या आहे तशीच मंडीत पण मंदी आहे.
पाऊस पाणी भरपूर झालेलं आहे, आता पीक पाणी पण चांगलं होईल असं वाटतंय काय?
हो, वाटतंय की.
बरं, मग काय महागाईचा काय परिणाम होतोय?
महागाईचा परिणाम म्हणजे आता पावसामुळे जी मालं गेलेली आहे ती पहिलीच, आता जी नवीन मालं येतील त्याला पण दर मिळाला ना, आता आहे आपण मालाला भरपूर दर आहे.
बरं, त्यामुळे महागाई थोडी वाढलेलीच आहे.
हा, महागाई वाढलेली आहे थोडी.
बरं, आत्ता इलेक्शन होणार आहे आपल्या इथं नगर परिषदेचं, काय वाटतं तुम्हाला, मोहिते पाटील बाजी मारतील का त्याच्या विरोधातली पक्ष बाजी मारतील?
अहो, आम्ही तर पहिल्यापासून मोहिते पाटलाचीच माणसं आहेत आणि मोहिते पाटलावरच आमचा विश्वास आहे, कारण बाकीच्यांची आणि आमची तर काय ओळख नाही आजपर्यंतची कसलीच. त्यामुळं आम्ही पहिल्यापासून जे आमच्या सुखसुविधा त्यांनी केल्या, ते आमच्या अडीअडचणी त्यांनी दूर केलेल्या आहेत. मग आम्ही जे आमच्यासाठी झटतोय त्याच्यासाठीच आम्ही पण झटणार परत.
पण मग विरोधक तर म्हणते की आम्हाला एकदा संधी द्या, मोहिते पाटलांनी 70 वर्षात जेवढा विकास केला नाही तेवढा आम्ही करून दाखवतो.
अहो, आजपर्यंत असेच सगळे म्हणत गेलेले ते. जोपर्यंत त्यांची बाजी मारत नाही तोपर्यंत ती म्हणते ते आम्ही तुमचा विकास करू, तुमचं काय असेल ते निवारण करू. पण ज्यावेळेस त्यांच्या हातात सत्ता येते, संधी येते, त्यावेळेस ते आम्हाला कोण जरी असलं तर ओळखच देत नाहीत.
बरं, दुसरी गोष्ट, तुम्हाला इथं कधी कोणी येऊन दम दिलाय, दहशतीखाली वातावरण निर्मिती केली, असं काय झालंय का हो?
दम कोणच आम्हाला देत नाहीत. आणि म्हणजे आमच्या भाजी मंडईचं दुकान असतात, त्यामुळं आमचा त्यांचा काय प्रश्नच येत नाही. त्यामुळं आम्हाला दम द्यायचे त्यांचे कारणच नाही कोणाचे.
म्हणजे अगदी शांततेत आहे का?
हा, शांततेत आहे.
तुम्ही आत्ता जे बोलताय ते भीतीपोटी बोलताय असं काय आहे का?
भीतीपोटी बोलायची काय कारण आहे? आम्ही कष्ट करतो रोज, आमची रोजीरोटी कमवतोय, आमच्या जीवावर आम्ही करून खातोय. आम्हाला दम द्यायची कारण बी नाही कोणाची आणि आम्हाला दम घ्यायची बी कारण नाही कोणाची. आणि आजपर्यंत आम्हाला कोणी दमदाटी केली पण नाही आणि आम्ही जरी एखाद्याने केली तर करून घेणार पण नाही.
या ठिकाणी एक ज्येष्ठ नागरिक व्यापारी आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेऊया. नगर परिषदेची निवडणूक आत्ता लागली आहे, काय वाटतं, मोहिते पाटील पक्ष बाजी मारेल का विरोधी पक्ष मारेल?
बर. मोहिते पाटील मारेल की.
बर, का मोहिते पाटील का बाजी मारतील असं वाटतं?
पहिल्यापासूनच आहे त्यात.
बर, किती वर्ष झालं साधारण तुम्ही व्यवसाय करताय?
आयुष्य गेलं माझं.
आयुष्य गेलं. बर, काय कसं काय बाजाराची व्यवस्था कशी आहे?
काय नाही, गिरायक नाही, काय नाही, मरायला लागली उपाशी.
हां, होय. बर, मला एक सांगा, 40 वर्षात कुठला त्रास झालाय का हो इथं तुम्हाला मोहिते पाटलांकडनं म्हणा किंवा इतर कुणाकडनं अजून?
नाही नाही नाही,
कधी कोणी येऊन तो दबाव टाकलाय, काय झालंय, असं झालंय का?
तसलं काय नाही.
आता विरोधातले लोक म्हणतात आम्ही मोहिते पाटलापेक्षा जास्त विकास करून दाखवू, काय वाटतं तुम्हाला, करतील का?
नाही नाही.
काय वाटतं तुम्हाला नेमकं?
काय नाही, आमचं दादा दादा बरं एक नंबर आहे दादा आमचं.
हां,
दादा आमचे आपलंच माणसं आहे ते.
बर
आमचं काही सुद्धा म्हणणं नाही, एक नंबर आहे.
बर, का काय असं काय कारण आहे तुम्हाला का असं वाटतं की दादा एक नंबर माणूस आहेत आणि आपलंच आहेत म्हणून?
म्हणजे कसं आपलं गावचंच आहे सगळं त्यांनी, त्यामुळं आम्ही बोलत नाही.
बरं, तुम्हाला काय इथं कोणी दमबाजी वगैरे करतं का?
कोण नाही, कोण नाही, कोण नाही, आम्हाला कोण नाही, काय नाही, आम्हाला कोण दम दिलं नाही, कोणी काय केलं नाही.